Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी जलजीवनचं काम प्रगतीपथावर असून आराखड्याप्रमाणे पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांचं बांधकाम सुरू आहे. तर मांडवे बुद्रुक येथील वाडेकर वस्ती, हवालदार वस्ती, धुळगंड वस्ती, डोलनर वस्ती, खेमनर वस्ती या ठिकाणी पाणीपुरवठा करण्यासाठी पाण्याच्या टाकीसाठी जागा उपलब्ध होत नव्हती. त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते धोंडीभाऊ वाडेकर यांनी पुढाकार घेऊन मोठ्या मोकळ्या मनानं तुळशीराम धोंडीबा वाडेकर यांच्या स्मरणार्थ धोंडीभाऊ तुळशीराम वाडेकर यांनी जलजीवनच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीला जागा बक्षीसपत्र करून दिली आहे. तर जागा उपलब्ध होऊन पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन धोंडीभाऊ वाडेकर यांच्या शुभ हस्ते झालं. जलजीवनचं काम प्रगतीपथावर सुरू असून जलजीवनचे कॉन्ट्रॅक्टर देवानंद जाधव यांनी कामाला गती देत लवकरच मांडवे बुद्रुक गावाला जलजीवनचं पाणी मिळेल अशी ग्वाही दिली आहे. यावेळी उपसरपंच शब्बीर सय्यद, ॲडव्होकेट अमित धुळगंड, सामाजिक कार्यकर्ते पोपट वाडेकर, प्रभाकर वाडेकर, भानुदास वाडेकर, अनिल वाडेकर, संपत वाडेकर, पांडुरंग वाडेकर, बाळू वाडेकर, एकनाथ वाडेकर, संतोष वाडेकर, रामदास वाडेकर, विठ्ठल वाडेकर, पंढरीनाथ वाडेकर, हरिभाऊ वाडेकर, सुभाष वाडेकर, लक्ष्मण वाडेकर यांची उपस्थिती होती. जागा उपलब्ध करून बक्षीसपत्र करून दिल्याबद्दल मांडवे बुद्रुक ग्रामस्थ आणि सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं धोंडीभाऊ वाडेकर यांचा सत्कार केला गेला. पाण्याच्या टाकीसाठी जागा मिळावी यासाठी दानशूर व्यक्तिमत्व बाबासाहेब कुटे, सरपंच, उपसरपंच तसेच सदस्य यांनी मोठी मेहनत घेतली. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.